आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुणे महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर, नदी महामार्गाची विभागणी, भाजपचा वरचष्मा. पुणे महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी शुक्रवारी सायंकाळी पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025चा आराखडा सादर केला. पुणे महानगरपालिका क्षेत्राची एकूण लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 34,81,309 इतकी आहे. यामध्ये अनुसूचित जातींची लोकसंख्या 4,68,633 इतकी आहे. अनुसूचित जमातीची लोकसंख्या 40,687 इतकी आहे, तर निवडून द्यावयाच्या सदस्यांची संख्या 165 आहे. त्याप्रमाणे महापालिका निवडणूक आयोगानं एकूण 41 प्रभागाची रचना केली आहे. यामध्ये 40 प्रभागात 4 सदस्य संख्या तर एका प्रभागात 5 सदस्य संख्या आहे. प्रत्येक प्रभागात सरासरी मतदारसंघ 84,000 तर 5 सदस्य प्रभागात 1 लाख मतदारसंख्या आहे. एकूण महापालिकेच्या 41 प्रभागात कळस, धानोरी, सूस, बाणेर, पाषाण या 2 प्रभागात अनुसूचित जमातीची मतदारसंख्या जास्त असल्यानं हे 2 प्रभाग अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहेत. यासह कळस धानोरीमध्ये अनुसूचित जाती मतदार 18,000पेक्षा अधिक असल्यानं या ठिकाणी एक प्रभाग अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणार आहे. या प्रभागात इतर मागासवर्गीयांसाठी एक सदस्य असून खुल्या गटासाठी महिला आणि पुरुषांसाठी प्रत्येकी एक सदस्य निवडून येणार आहे. यासह पुणे महापालिकेत फुलेनगर, नागपूर चाळ, येरवडा गांधीनगर, गोखलेनगर वाकडेवाडी, औंध बोपोडी, पुणे station Jai Jawan Nagar, Ramtekdi Malwadi, Kashewadi Dias plot, Navi Peth Parvati Janata वसाहत, हिंगणे खुर्द सहकारनगर, पद्मावती, आंबेगाव कात्रज, अप्पर सुपर इंदिरानगर या प्रभागात अनुसूचित जातीसाठी एक सदस्य आरक्षित असणार आहे. यासह पुणे शहराच्या उपनगरांमध्ये इतर मागासवर्गीय सदस्यांसाठी काही जागा राखीव असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी 22 प्रभाग तर इतर मागासवर्गीयांसाठी 34 प्रभाग, अनुसूचित जमातींसाठी 2 प्रभाग आरक्षित असणार आहेत. इतर प्रभागात खुल्या वर्गासाठी एक पुरुष आणि एक महिला असणार आहेत. पुणे महापालिकेची ही प्रारूप प्रभाग रचना असली तरी यामध्ये काही बदल करणं शक्य नाही असा आजपर्यंतचा इतिहास सांगतो. शहरातील प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा दिसून येतो. या प्रभाग रचनेमुळे प्रस्थापितांना धक्का दिल्याची चर्चा आहे. तर निवडणुकीमध्ये गुणवत्ता, पैसा याचा उपयोग केला तरच निवडणूक जिंकणं सोपं होणार आहे. त्यामुळे पूर्वीच्या एक सदस्य पद्धतीत एखादा गरीब सुशिक्षित उमेदवार निवडून येणं सहज शक्य होतं. मात्र मिनी विधानसभा समजणाऱ्या प्रभाग रचनेत राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार निवडून येणं सोपं होणार आहे. त्यातल्या त्यात केंद्रात, राज्यात असलेल्या सत्ताधाऱ्यांना ही निवडणूक सोपी जाण्याची शक्यता आहे. या प्रभाग रचनेमध्ये कोणाचाच हस्तक्षेप नसल्याचं सांगितलं असलं तरी भारतीय जनता पक्षाचा हस्तक्षेप असल्याचं दिसून येत आहे. या प्रभाग रचनेमध्ये उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांचंसुद्धा ऐकलं गेल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे वडगाव शेरी मतदारसंघ आणि हडपसर मतदारसंघ आणि इतर मतदारसंघ प्रभाग रचना तोडमोड करण्यात आली आहे. Action Maharashtra news, Pune.
म्हणजे 15 आमचे सगळे वॉर्ड ऑफिसेस आहे, तिथे आपल्याला आपले आक्षेप लेखी स्वरूपात नोंदवायचे आहे. आता माझ्याकडे फार एक मोठा डेटा आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक वॉर्ड निहाय वॉर्डचे नाव, त्याचे पॉप्युलेशन, SC STची संख्या काय आहे ते डिटेलमध्ये आपल्याला सांगतो. त्याच्यासोबतच आपल्याला जे हरकती नोंदवायच्या आहेत त्यासाठी एक सर्टेन फॉर्मॅट आहे, ते सुद्धा फॉर्मॅट आम्ही याच्यावर लिहिलेले आहे. तर हाच आहे आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मात्र आपल्याला सूचना देण्यासाठी, म्हणजे इथं होती प्रेस कॉन्फरन्स, त्याच्यामध्ये बेसिकली जास्त काही प्रश्नोत्तरचा स्कोप आज नाही आहे. म्हणजे मला तर नेहमी चांगलं वाटतं आपल्या प्रश्नाचे उत्तर देणे, पण आज मात्र इन्फॉर्मेशन देण्याच्यासाठी ही आपण केलेली आहे.
बाउंड्री जाहीर करावं लागते ना कुठल्या प्रभागाची कशी बाउंड्री आम्हाला
आता बेसिकली हा थोडासा कसा आहे की स्टॅटिस्टिकली किंवा जिओग्राफिकली तुम्हाला असं कळणार नाही जोपर्यंत तुम्हाला एक एक वॉर्डचं होत नाही, पण हे नियमानुसार आपल्याला याच्यामध्ये हां म्हणजे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.